श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांना नवस कसा करावा? तर नक्की वाचा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. तर जाणून घेऊया, चला नवस कसा करूया. श्री स्वामी समर्थ. बरेच जण म्हणतात की आम्ही खूप वेळा स्वामींना नवस केला आहे, आम्ही खूप वेळा स्वामींना नवस बोललो आहे, मठात जाऊन नवस केला आहे किंवा घरी नवस बोललो आहे, पण आमचा तो नवस पूर्ण होत नाही, आमची इच्छा पूर्ण होत नाही. असं माझ्यासोबत का होतं आहे? त्या व्यक्तीने नवस केला तर त्याची इच्छा पूर्ण झाली, माझी इच्छा का बरं पूर्ण होत नाही? मी तर अगदी मनापासून नवस केला आहे, मी खूप निष्ठेने आणि श्रद्धेने नवस केला आहे, स्वामीवर माझा पूर्ण विश्वास आहे, तरी स्वामी माझी इच्छा का बरं पूर्ण करत नाही? तुम्ही काय नवस बोलता? जेव्हा तुम्ही नवस बोलता किंवा नवस करता, तुम्ही काय म्हणता? स्वामी माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी तुम्हाला 1 किलो पेढे चढवीन. स्वामी माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या, मी मठामध्ये एवढे एवढे दान पेटीत टाकेन किंवा स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, मी अक्कलकोटला येईन. म्हणजे असे बरेच प्रकार मी फक्त उदाहरण म्हणून देत आहे. तुम्ही कुठलाही अशा प्रकारे नवस बोलता, पण तुम्ही बघा, जे तुम्ही नवस बोलताय या गोष्टीचा स्वामींना खरंच आवड आहे का? या गोष्टींची स्वामींना खरंच गरज आहे का? या का बघा, जेव्हा स्वामी होते तेव्हा त्यांच्या अवतीभोवती लोक त्यांना कधी पदार्थ आणायचे, फळ आणायचे, कपडे आणायचे, पण स्वामींच्या अंगावर फक्त एक लंगोट असायची. तुम्ही बघितलं का कधी त्यांनी खूप सारे असे अलंकार वगैरे घातलेत? स्वामींना हा साधेपणा खूप आवडतो आणि स्वामी स्वतः म्हणतात, स्वामींना सर्वात जास्त प्रिय आहे ते म्हणजे नामस्मरण. सेवा करतो तोच भक्त स्वामींना प्रिय असतो. आणि बघा, आपला नवस आपण काय बोलतो आणि स्वामींना आवडतं का काय? तर ते यापुढे तुम्ही जर कोणती इच्छा असेल आणि तुम्ही काय करायचं, एक नारळ घ्या, कोरडा नारळ असू नये, त्यामध्ये पाणी असावं, तो नारळ घ्यायचा, स्वामींच्या मठात जायचं किंवा आपल्या घरीच देवासमोर त्या नारळावर हात पकडायचा आणि स्वामींना तुमची जी इच्छा आहे असेल ती बोलायची आणि तुम्ही म्हणा की तुम्ही जर कोणती इच्छा असेल आणि तुम्ही काय करायचं, एक नारळ घ्या, कोरडा नारळ असू नये, त्यामध्ये पाणी असावं, तो नारळ घ्यायचा, स्वामींच्या मठात जायचं किंवा आपल्या घरी देवासमोर त्या नारळावर हात पकडायचा आणि हातात पकडायचं आणि स्वामींना तुमची जी काही इच्छा असेल ती बोलायची आणि तुम्ही असं म्हणा की माझी ही इच्छा पूर्ण करा, मी 108 वेळा स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करीन किंवा स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, मी 20 दिवसामध्ये किंवा 40 दिवसामध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 1.5 लाख वेळा जप करीन किंवा 1.25 लाख वेळा जप करीन किंवा मी मंत्राचे 108 वेळा अनुष्ठान करीन.
अनुष्ठान करेल. 108 वेळा मी तारक मंत्र म्हणेन किंवा मी गुरुचरित्राचे 11 वेळा पारायण करेन, 12 पारायण करीन. तुम्ही असा नवस बोलला आणि मग बघा तुम्ही तुमची कधीही जेव्हा जेव्हा तुम्ही नवस बोललात तेव्हा एक तासाच्या आत तुमची इच्छा पूर्ण होईल. का बरं पूर्ण होईल? कारण स्वामींना सर्वात जास्त आवडते ते त्यांची सेवा. तुम्ही असं कधीच करू नका की नवस बोललात आणि माझा नवस पूर्ण झाल्यानंतर मी ही सेवा करील, असं नका करू. तुम्ही नवस बोला की स्वामी माझी ही इच्छा पूर्ण करा, मी स्वामी चरित्र सारामृतचे 108 वेळा पारायण करीन. आणि तुम्ही त्याच दिवसापासून किंवा दुसऱ्या दिवसापासून तुम्ही जे नवस बोललात आहात 108 पारायण करण्याचा त्या संकल्पात सुरुवात करा. म्हणजे पारायण करायला सुरुवात करा आणि सुरुवात करताना स्वामींना सांगा, मी स्वामी मी शब्द मी पाळत आहे, मी माझा शब्द पूर्ण करत आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की मी 108 वेळा स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करणार आहे. मी माझ्या पारायणाला सुरुवात करत आहे. स्वामी तुम्ही तुमचा शब्द पाळा, माझी इच्छा जेवढ्या लवकर पूर्ण होईल तेवढी करा, तेवढ्यात करा. कसा स्वामी तुमची इच्छा पूर्ण करत नाहीत. 100% किंवा 101% तुमची इच्छा पूर्ण होणार म्हणजे होणारच आणि 100% होणार. फक्त असा नवस बोला. जी पद्धत होती आपली नवस बोलण्याची, जे आपण एखादी वस्तू देणे म्हणतो तो एखादा सौदा करणे आहे. आपल्याला कधीही देवासोबत स्वामींसोबत सौदा करायचा नसतो. आपल्याला स्वामींना रिटर्नमध्ये सेवा द्यायची असते, भक्ती द्यायची असते, तीही अंतःकरणापासून मनापासून भक्ती स्वामींची करायची असते. आपल्या मुखामध्ये सतत स्वामींचे नामस्मरण आले पाहिजे.